नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे घावन. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला काय साहित्य लागते ते प्रथम पाहूया. येथे घेतले आहे एक मोठी वाटी मोड आलेले हिरवे मूग. हे हिरवे मूग पाच ते सहा तास भिजवून ठेवले होते. त्यानंतर मोड येण्यासाठी हे बांधून ठेवले होते. त्यानंतर घेतले आहे हे पाऊण वाटी दही, हा अर्धी वाटी रवा, ही भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, दीड इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. मिक्सरमध्ये हा हिरवा मूग आता घातला आहे. त्यानंतर घालूया ही कोथिंबीर, त्यानंतर हे लसूण, आलं आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या. हे आता अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. यामध्येच आता घालूया दही. यामध्येच घालूया हळद, चवीपुरते मीठ, धणे आणि जिऱ्याची पावडर घालू आणि आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. हे पहा, आपले बॅटर आता इथे असे तयार झाले आहे. हे एका मोठ्या पातेल्यामध्ये आता काढून घेऊ. याच्यामध्येच आता आपल्याला हा अर्धी वाटी रवा घालायचा आहे. हा रवा हिरव्या मुगाच्या या बॅटरमध्ये आता चांगला मिक्स करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही यामध्ये आता घालू. हे आता पुन्हा एकदा चांगले हलवून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून देऊ. यातील रवा चांगला भिजला पाहिजे म्हणून हे अर्धा तास आता असेच ठेवून देऊ. आपले बॅटर अर्धा तास भिजायला ठेवले आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. येथे पाऊण वाटी ओले खोबरे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीपुरते मीठ, थोडीशी साखर. यामध्ये आता थोडेसे पाणी घालू आणि हे चांगले बारीक वाटून घेऊ. चटणी होईपर्यंत अर्धा तास झाला आहे आणि आपले बॅटरही छान भिजले आहे. अर्ध्या तासानंतर आपले बॅटर भिजून असे तयार झाले आहे. याला कलरही छान आला आहे आणि रवा भिजून चांगला फुलला गेला आहे. आता आपण याचे घावन तयार करायला घेऊया. तवा चांगला तापला आहे, त्यावरती तेल लावून घेऊ, म्हणजे घातलेले घावन तव्यावरती चिकटून बसणार नाही. आणि तव्यावरती आपले हे हिरव्या मुगाचे बॅटर यावर पसरवून घेऊया. सुरुवातीला एक डाव आणि नंतर अर्धा डाव असे दीड डावभर बॅटर याच्यावरती पसरवले आहे. दोन मिनिट झाले आहेत, आता आपण हे पलटवून घेऊया.
खालची बाजूसुद्धा चांगली भाजली गेली आहे. हे घावन आता पलटवून घेऊ. मऊ लुसलुशीत घावन आता इथे तयार झाले आहे. हे घावन कुरकुरीत किंवा क्रिस्पी असे होत नाही, अगदी मऊ लुसलुशीत होते आणि अत्यंत पौष्टिक असते. खायला खूप छान लागते, याची चवही खूप छान लागते. घावनबरोबरच ओल्या नारळाची आणि फुटाण्याची चटणी केली आहे. अगदी पौष्टिक असा हा नाश्ता आहे. तुम्ही लहान मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही एकदा करून पहा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.